SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत. स्वर्गवासी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे मेमोरियल ट्रस्ट संचलित डॉक्टर कोठेज हॉस्पिटल यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समाजहिताचा उपक्रम राबवण्यात आला. प्रसिद्ध गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील गोरगरीब, गरजू, बेघर नागरिकांना कौशिका सूर्यप्रकाश कोठे हिच्या वाढदिवसानिमित्त शाली आणि ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. थंडीच्या दिवसात गरजू कुटुंबाला ऊब मिळावी या हेतूने आयोजित केलेल्या या सामाजिक उपक्रमास मोठ्या संख्येने मान्यवरांनी उपस्थित राहून सहकार्य केले. कार्यक्रमाला माजी नगरसेवक विनायकदादा कोंढ्याल, नगरसेवक शशिकांत कैंची, प्रभू कोठे, अजय पोन्नम, संतोष सोमा, स्वरांजली न्यूजचे संपादक दयानंद मामड्याल, व्यंकटेश चिलका, नवनीत चिलका, रोहित हंचाटे, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, संभाजीराव शिंदे प्रशालेचे माजी प्राचार्य अंबादास चाबुकस्वार, अंदेवाडी अप्पा, सूर्यकांत जिंदम, छत्रपती औशेट्टी सर, प्राध्यापक जीवन यादव, प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, सदाशिव पवार, रविशंकर कोटा, श्यामप्रसाद गंजी, भीमाशंकर गायकवाड, ऋषी आनंद, वैभव रंपुरे, आदित्य महेंद्रकर, बालकृष्ण इप्पाकायल, गोविंद चिंता, गुरुशांत मोकाशी, प्रमोद मोकाशी, अशोक बनसोडे, तेजस नारायणकर, हिरालाल माकम, सुनील पाचंगे, विनायक खरात, हनुमंत बबलेश्वर, साई भक्त सेवाभावी संस्थेचे प्रतिनिधी अंबादास पोरंटला, अंबादास सोमा, नागनाथ रोमुल, राजू काडगी, नागनाथ आडम, श्रीकांत आडकी, मल्लिकार्जुन कसला, अनिल पोरंडला, हनुमंतू सामलेटी, नरेश चिप्प्याल या मान्यवरांची उपस्थिती होती. याशिवाय कोठे परिवार, चिलका परिवार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. सर्वांच्या सहकार्याने उपक्रम अत्यंत यशस्वी झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मिळालेल्या मोलाच्या सहकार्याबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. समाजातील वंचित घटकांसाठी उबदार मदतीचा हा उपक्रम समाजातील संवेदनशीलतेची जाणीव अधिक दृढ करणारा ठरला.
Pant Tatyasaheb Kothe Memorial Hospital and Research Centre तसेच Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre तर्फे दरवर्षी आम्ही अल्प संपन्न बांधवांसाठी येथे मोफत ब्लँकेट वाटपाचा उपक्रम घेत असतो. यंदा वर्षीही आपण Siddheswar मंदिर येथे आपण हा असा उपक्रम राबवत आहोत आणि यातून एकच आमची भावना आहे की आपण घरात राहतो, या थंडीच्या सीझनमध्ये त्यांना जी म्हणजे उबदार आधार आमच्यातर्फे देण्याची आम्ही एक प्रयत्न करतोय आणि छोटासा प्रयत्न करतोय. त्यासाठी ट्रस्टच्या मार्फत इथं उपस्थित सर्व ट्रस्टचे सदस्य व कोठे परिवारावरती प्रेम करणारे आणि कोठे परिवाराचे सदस्य यांचं मी डॉक्टर स्वर्गीय विष्णुपंत कोठे मेमोरियल हॉस्पिटलतर्फे आभार व्यक्त करतो.